रिसोड तालुक्यातील मसलापेन या गावी महसूल विभागाअंतर्गत तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी बेवारस वाळूसाठा दिनांक 18 मेच्या रात्री जप्त केला असून 19 मेच्या सकाळी तहसीलदारांनी हा वाळूसाठा मसलापेन ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिला होता. यावेळी महसूल प्रशासनातील मंडळ अधिकारी संतोष लोखंडे, मसलाचे सरपंच वांढरे, पोलीस पाटील संतोष तहकीक यांच्या उपस्थितीत घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना ही बेवारस जप्त केलेली वाळू प्रत्येकी एक एक ब्रास वाळू वाटप करण्यात आली. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल विभागाअंतर्गत अलीकडेच काढलेल्या GR नुसार गरीब घरकुलधारकांना मोफत वाळू देण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार तालुक्यातील मसलापेन येथे जप्त केलेला बेवारस वाळू साठा तहसीलदार तेजनकर यांच्या आदेशाने वाटप करण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. बुलढाणा जिल्ह्यातील डॉक्टर अनिल शंकर गायकवाड हे हिंगोलीवरून आपले काम आटपून मेहकरला घरी जात असताना रिसोड येथे मुंगसाजी नगर जवळ एक महिला त्यांच्या गाडीसमोर आडवी झाली आणि त्यांच्यासोबत गाडी थांबवून बोलत होती. इतक्यात मागून 3 मोटरसायकलस्वार 5 ते 6 जण आले आणि जबरदस्ती डॉक्टरच्या गाडीत बसले व समोर आडवी आलेली महिला सुद्धा गाडीत बसली आणि डॉक्टरांना चाकूचा धाक दाखवून गाडी सुनसान ठिकाणी उभी करायला सांगितली आणि चाकूचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील 12 ग्राम वजनाची सोन्याची चेन काढून घेतली. त्याची किंमत अंदाजे 1,10,000 रुपये इतकी असेल आणि गाडीची चेकिंग करून गाडीच्या डिक्कीत ठेवलेले 1 लाख रुपये काढून घेतले. त्यानंतर एका महिलेला डॉक्टरांच्या खांद्यावर हात ठेवायला सांगून त्या दोघांचे फोटो काढले व हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करून तुमची बदनामी करतो अशी धमकी या आरोपींनी डॉक्टर गायकवाड यांना दिल्याच्या फिर्यादीत म्हटलं आहे. 19 मे रोजी डॉक्टरांना ब्लॅकमेल करून 50,000 रुपये घेतले असा एकूण 2,60,000 रुपयांचा ऐवज आरोपींनी डॉक्टरांकडून जबरदस्तीने खंडणी स्वरूपात घेतला असल्याचं डॉक्टर अनिल गायकवाड यांनी रिसोड पोलीस स्टेशनला दिलेल्या फर्यादीत सांगितले आहे. बबलू तायडे, अक्षय खंडारे, गणेश वाकोडे आणि विजय पिसुले या चौघांना अटक करण्यात आली असून या प्रकरणातील दोन्ही महिला मात्र अद्याप फरार असून लवकरच त्यांना अटक करण्यात येईल असे ठाणेदार चव्हाण यांनी सांगितले. एकंदरीत हा प्रकार हनी ट्रॅप सारखाच असून मोबाईलवर ज्याप्रमाणे हनी ट्रॅपचे प्रकार घडतात तसाच हा प्रकार असून हनी ट्रॅप करणाऱ्या लोकांशी या प्रकरणातील आरोपींचा काही संबंध आहे का याची सखोल चौकशी रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी करावी. शहरात यापूर्वी देखील अशाच प्रकारच्या घटना घडल्या, परंतु प्रतिष्ठेपायी व पोलीस स्टेशनमध्ये फिर्यादीला सन्मानजनक वागणूक मिळत नसल्याने भीतीपोटी लोक तक्रार द्यायला घाबरतात. परंतु विद्यमान ठाणेदार चव्हाण या सर्व गोष्टीला अपवाद ठरलेत. नागरिकांनी निसंकोचपणे येऊन तक्रार करावी, काही अडचण असल्यास मला प्रत्यक्ष भेटावे, मी आपल्या तक्रारीची योग्य ती दखल घेऊन न्याय मिळवून देईल, असे आवाहन रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार चव्हाण यांनी केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. भोकरदन तालुक्यातील गव्हाण संगमेश्वर येथील प्रतीक्षा कदम हिने अंधत्वावर मात करीत दहावीत एकूण 82.40% गुण मिळवून अंध शाळेतून प्रथम क्रमांक पटकावलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
नुकताच दहावीचा निकाल लागलेला आहे. आपण बघतो आहे दिव्यांगामध्ये अंध असताना सुद्धा प्रतीक्षा कदम यांनी राष्ट्रीय पदक विजेता मिळवलेले आहे, खेळात प्रावीण्य मिळवलेले आहे आणि आपण बघतो आहे दहावीच्या परीक्षेत अंध असूनही 82% मिळवून ती टॉपर झालेली आहे. नेमकं ही प्रेरणादायी कहाणी आज आपण बघणार आहोत. जाणून घेऊयात प्रतीक्षाकडनं की कशा पद्धतीने तिने हा संघर्ष पूर्ण केला आहे आणि दहावीला 82% अंध असून सुद्धा मिळवलेले आहेत. बघणार आहोत प्रतीक्षा नेमकं कशा पद्धतीने हे यश मिळवले आहे.
आज दहावीच्या गुणवंतांचा सत्कार होता. त्या गुणवंताच्या सत्कारांमध्ये एक प्रेरणादायी अशी एक गोष्ट आपल्याला बघायला मिळत आहे. आपल्यासोबत आहेत प्रतीक्षा आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने त्यांनी त्यांचा संघर्ष करून यश मिळवलेलं आहे. काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा कदम. मी मूळची जालना जिल्ह्यातली आहे आणि माझे मम्मी पप्पा दोघं पण शेतकरी आहेत आणि विशेष म्हणजे पप्पा ब्लाइंड आहेत. ते ब्लाइंड होते, मग त्यांचा थोडा प्रॉब्लेम मला झाला. माझं ऑपरेशनही झालं पण ते सक्सेसफुल झालं नाही. डॉक्टरांचं सांगणं होतं की नाही म्हणून तुम्ही हिला स्पेशल स्कूलमध्येच ठेवा. त्याच्यामुळे मग माझं ऍडमिशन मी 5 वर्षाची होती तेव्हाच दादरच्या श्रीमती कमला मेहता दादर अंध शाळेत माझ्या पप्पांनी केलं आणि तिथला माझा हा 12 वर्षांचा प्रवास होता. म्हणजे मी सिनियर केजी, ज्युनियर केजी पासून तिथेच शिकले. माझं दुसरीकडे कुठेच शिक्षण नाही झालं. पहिली ते सातवी पर्यंतचं माझं शिक्षण कमला मेहता ब्लाइंड स्कूलमध्ये झालं. आणि आपल्या म्हणजे ब्लाइंडसाठी असे वेगळे विशेष कॉलेज नाही आहेत, सायटेड मुलांमध्येच आपल्याला हे करावं लागतं. म्हणून 8वी ते 10वी मध्ये ते लोक एक नॉर्मल मुलांमध्ये कसं वावरायचं किंवा त्यांच्याशी कसं हे करायचं, कॉर्डिनेट करायचं, हे करण्यासाठी म्हणजे कमला मेहतामध्ये हॉस्टेल म्हणून ठेवलं जातं. आणि आमच्याच परेलला social service league high school Parel Mumbai असे स्कूल आहे, तिथे आम्ही 8वी ते 10वीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी जातो सगळ्याच मुली. तर मग माझं 10वीचं शिक्षण आता तिथे पूर्ण झालं. आणि मला लहानपणापासूनच खेळात पण खूप आवड आहे, अभ्यासाची पण आवड आहे, पण एवढी नव्हती. पण नंतर अभ्यासाचं जेव्हा खरंच गांभीर्य कळायला लागलं तेव्हा मी खरंच खूप मन लावून अभ्यास करायला लागले आणि तसं मला त्याचं हे पण मिळालं.
एखादी गोष्ट आपण जर खरंच मन लावून केली तर ती नक्की सक्सेस होते हे मला नंतर कळायला लागलं. मी जेव्हा 10वीत आले तेव्हा मला एक आमच्या ब्लाइंडांचा खेळ असतो गोलबॉल नावाचा, त्याच्यामध्ये डोळ्यावर पट्टी बांधून समोरची टीम आपल्याकडे बॉल फेकत असते, त्या बॉलमध्ये घुंगरू असतात, त्या घुंगरूच्या आवाजाने तो पकडायचा असतो. प्रत्येक टीममध्ये 6 प्लेयर्स असतात, 3 मेन आणि 3 सबस्टिट्यूट. तर मी पहिले स्टेट लेवलला गेले. हा गेम आमच्या शाळेत यावर्षी फर्स्ट टाइमच आला. मी फर्स्ट स्टेट लेवलला गेले आणि मग नंतर नॅशनलसाठी माझं सिलेक्शन झालं. ते डिसेंबर महिन्यात झालं. त्यावेळेस माझ्या प्रिलिम्स चालू होत्या. अर्ध्या परीक्षा मी तिथे जाण्याच्या आधी दिल्या, अर्ध्या नंतर दिल्या. त्याचा थोडा अभ्यासावर परिणाम झाला, कारण 10 ते 15 दिवस मला अभ्यासच करता आला नाही. मग ते थोडं रिकवर करायला वेळ लागला. पण मी ठरवलं होतं की नाही म्हणून. माझं लहानपणापासून स्वप्न होतं की मी जेव्हा 10वीत जाईल ना तेव्हा मला ना शाळेतून पहिलं यायचंय. प्रत्येकाचं एक वेगवेगळं असतं, तसं ते माझं लहानपणाचं स्वप्न होतं. पण मी मनाशी ठरवलं होतं की मला करायचंच आहे म्हणून असं. आणि मग नंतर मी परीक्षा द्यायला लागले. भीती वाटत होती कारण अनुभव नव्हता, कधी कोणाचा ऐकला पण नव्हता, पेपर कसे असतात वगैरे. तर मग पेपर द्यायला लागले, अभ्यासही चांगला झाला. आणि अभ्यास करताना म्हणजे फ्रेंड्स हे परत टीचर्सचं गायडन्स खूप छान होतं, त्यामुळे खूप चांगला अभ्यास करता आला. टीचर्सचा खूप छान सपोर्ट होता आणि माझ्या मम्मी पप्पांचा पण खूप चांगला सपोर्ट होता. जेव्हा मी खेळायला जात होते तेव्हा माझे मम्मी पप्पा म्हणाले की नाही तू करशील म्हणून, त्यांचं ते करशीलच मला खूप मोटिवेट करत होतं. आणि मग मी खेळायला पण गेले आणि इकडे पण ठरवलं होतं की मी पहिली येणार आणि तसं केलं. मला 82.40% असे मार्क मिळाले आहेत दहावीत.
आणि काय काय अडचणी आल्या म्हणजे आता सध्या अभ्यास करताना?
अभ्यास करताना जास्त काही अडचणी नाही आल्या, कारण माझ्या मम्मीने मला लहानपणापासून एक शिकवलंय की ज्यावेळेस आपल्याला काहीतरी दुःख वाटतं किंवा वाईट वाटतं एखाद्या गोष्टीचं, तर आपण म्हणजे आता काही काही वेळेस होतं ना, मी किती लांब राहते, मला घरी जायला नाही मिळत. त्यात माझ्या फ्रेंड्स सगळ्या मुंबईतल्या होत्या, मी एकटीच गावची होते. तर मग मला असं वाटायचं की सगळे घरी जातात, मी नाही जात. मग माझी मम्मी मला तेव्हा एकदा म्हणालेली की तू तर घरी येतेस, पण जे अनाथ आश्रमात आहेत त्यांचं काय? मग त्या एका प्रसंगानेच मला असं म्हणजे थोडं दुःखी व्हायला झालं किंवा काही झालं तर मागच्या गोष्टीचा विचार करायचा आणि मग पुढे जायचं असं शिकवलं. त्यामुळे अडचणी कधी नाही दिसल्या. मी जेव्हा स्पर्धेवरून आले, मी आता तुम्हाला म्हणाले की मी नॅशनल लेवल गेले होते, तेव्हा थोडीशी भीती वाटली, पण करायचं ठरवलं होतं म्हणून केलं आणि ते झालं.
ऑपरेशन सिंदूरच्या अभूतपूर्व यशानंतर भारतीय सेनेच्या शूर पराक्रमाचे सन्मानार्थ शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने शिवसेनेतर्फे राज्यभरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.
आज लोणार शहरात भव्य अशी तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. भारतीय सेनेच्या शौर्याला समर्पित या रॅलीत प्रतापराव जाधव आणि आमदार संजय रायमुलकर तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक बळीराम मापारी सहभागी झाले होते. देशभक्तीने भरलेले वातावरण, हातात तिरंगा आणि मनात भारत मातेबद्दल अपार प्रेम घेऊन अनेक आजी माजी सैनिक या भव्य तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी अनेक माजी सैनिक यांचे नागरी सत्कार करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोळे यांनी. महाराष्ट्र राज्यातील बहुतांश कुटुंबे हे दारिद्र्य रेषेखालील जीवन जगतात. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हालाकीची असते. अशा कुटुंबातील वयोवृद्ध व्यक्तींना त्यांच्या वृद्ध काळात औषध उपचाराचा खर्च परवडणारा नसतो. अशाच वयोवृद्ध नागरिकांचा आर्थिक विकास व्हावा तसेच त्यांना सन्मानाने जगता यावे यासाठी महाराष्ट्र सरकारने राज्यातील वयोवृद्ध नागरिकांसाठी म्हणजेच 65 वर्षाच्या वरील नागरिकांसाठी व दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या व्यक्तीसाठी श्रावणबाळ योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत नागरिकांना 1500 रुपये दरमहा आर्थिक मदत केली जाते. परंतु शासनाच्या उदासीन धोरणामुळे व गलथान कारभारामुळे श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांचे यवतमाळ जिल्हा तसेच उमरखेड तालुक्यातील 6 महिन्यापासून मानधन रखडले असल्यामुळे वयोवृद्धांना औषध उपचार व उदरनिर्वाह करणं कठीण झालंय. रिपब्लिकन सेनेकडे लाभार्थ्यांनी सदर विषयी न्याय मागितला असता रिपब्लिकन सेनेच्या वतीने उमरखेडचे तहसीलदार यांच्याकडे येत्या 8 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रखडलेले मानधन तात्काळ जमा करण्यात यावे असा आग्रही भूमिका घेत आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उमरखेड तालुक्यातील अमानपूर ग्रामपंचायत येथील ग्रामपंचायत सदस्यासह ग्रामस्थांनी दिनांक 21 मे रोजी सकाळपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गावकऱ्यांच्या मूलभूत समस्येसाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. शहरापासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या तालुक्यातील अमानपूर गावात गेल्या अनेक वर्षापासून मूलभूत सुविधा न मिळाल्यामुळे ग्रामस्थांना विविध अडचणीचा सामना करावा लागत आहे. वेळोवेळी तक्रार करूनही प्रशासन व संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करीत असल्याने येथील संतप्त ग्रामस्थ व संपूर्ण ग्रामपंचायत सदस्यांनी बेमुदत आमरण उपोषणाचं अस्त्र उपसलं आहे. पाणी, वीज, रस्ता अशा सुविधांसाठी अमानपूर येथील सरपंच उपसरपंच व ग्रामस्थांनी वारंवार प्रशासनाला निवेदने देऊनही कोणतीही कार्यवाही होत नसल्यामुळे व प्रशासन गांभीर्याने घेत नसल्यामुळे ग्रामस्थांनी उपोषणशास्त्र प्रारंभ केला आहे. तसेच जोपर्यंत गावकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतले जाणार नाही अशी ठाम भूमिका उपोषणकर्त्यांनी यावेळी घेतली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाच्या उमरखेड शाखेच्या शाखा व्यवस्थापकपदी प्रदीप फटिंग यांच्या नियुक्तीबद्दल लेखापरीक्षक लक्ष्मीनारायण साहू यांच्या प्रमुख उपस्थितीत रिपब्लिकन सेनेच्या वतीने त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. सदर सदिच्छा भेटीदरम्यान KYC, पीक कर्ज तसेच विविध योजनेच्या रखडलेल्या अनुदानाविषयी चर्चा करण्यात आली. यावेळी RPI पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुनील पाटील चिंचोळकर, शहर उपाध्यक्ष अमोल जाधव तसेच कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उमरखेडमधील हनुमान नगरची निर्मिती ही 2007 मध्ये झाली असून सुमारे 16 वर्षाचा कालावधी उलटून सुद्धा शासनाच्या उदासीन धोरणामुळे हनुमान नगर येथे पक्क्या रस्त्याची व नाल्याची निर्मिती झाली नसल्याचं स्थानिकांना चिखलातून मार्ग काढीत जावे लागत होते. जागोजागी पावसाचे तसेच सांडपाणी साचून रोगराईचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत होते. ही बाब हनुमान नगरवासियांनी रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून देताच फेब्रुवारी 2023 रोजी रिपब्लिकन सेनेच्या नेतृत्वात हनुमान नगर येथील 100 ते 200 रहिवाशांकडून निषेध मोर्चा काढीत उमरखेडचे उपविभागीय अधिकारी तसेच नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना सदर मागणीचे निवेदन देण्यात आले होते. त्यानंतर रिपब्लिकन सेनेच्या वतीने तात्काळ यवतमाळचे जिल्हा अधिकारी अमोल येडगे तथा पंकज आशिया यांच्याकडे यवतमाळचा पाठपुरावा करण्यात आला होता. सदर मागणीला यश येऊन एकूण 65 लाख रुपये किमतीच्या रस्त्याचे कामे मंजूर होऊन वर्कआउटचे ऑर्डर निघाली असून येत्या आठवड्याभरात प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. आजच्या काळात सरकारी कर्मचारी म्हणजे आपल्या कार्यालयातील संबंधित अधिकारी तथा कर्मचाऱ्यांचेच प्रश्न सोडवताना दिसतात. पण आर्णी तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार वैशाख वाहुरवाघ हे कार्यालयातीलच नाही तर समस्त जनतेचेही प्रश्न सोडवता कसे येईल याचा विचार ते करतात. जनतेच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी ते तत्पर असतात. नुकतंच त्यांनी एक 70 वर्षीय स्त्रीची समस्या जाणून घेऊन त्यांच्यासाठी उपाययोजना पुरवण्याचे आदेश दिले आणि आपली कर्तव्यदक्षता सिद्ध केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आरिफ खान आणि पूजा ढाले यांनी.
विनापरवाना खताची विक्री केल्याप्रकरणी कृषी विभागाची कारवाई करण्यात आली असून 14,64,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करत खतांचा टेम्पो ताब्यात घेण्यात आला. तेलंगणा राज्यातून महाराष्ट्रातील सीमावर्ती भागातील गावात विना बिल खताची विक्री करत असल्याची गुप्त माहिती कृषी विभागाच्या अधिकाऱ्याला मिळताच दिनांक 22 मे रोजी शिवणी परिसरात सापळा रचत टेम्पो श्री श्रीकृष्ण मंदिराजवळ पकडून या गाडीची चौकशी केली असता विना बिल खताची विक्री करत असल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी कृषी विभागाच्या एका कर्मचाऱ्याच्या फिर्यादीवरून एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील टेम्पोची किंमत 14 लाख व खताची किंमत 64,422 रुपये असे मिळून 14,64,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हा सर्व प्रकार या भागांमध्ये दरवर्षी खरीप हंगामाच्या तोंडावर घडत असताना कृषी विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्याकडे लक्ष का देत नाही असा प्रश्न आता शेतकरी वर्गातून विचारला जात आहे. यामुळे कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकाराकडे लक्ष देऊन कृषी विभागाच्या कर्मचारी व अधिकारी यांना याबाबत ताकीद दिली पाहिजे अशी मागणी या परिसरातील शेतकरी वर्गातून होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.